तर मित्रांनो आम्ही एवढे लांब आलो आणि हा बघा हेल्मेट बघा कसा पाडलाय. पाऊस जोरात यायला लागलाय. मोये मोये झालाय आमच्यासोबत. अंगड दुंदड गिंदड बंदड गिंदड दोंदड तोये मोये मोये काही सूचना केले. तर नमस्कार मित्रांनो, आज असाच संडे आणि तेजस आणि मी विचार केला कुठेतरी जाऊया. तर आम्ही विचार केला जाऊया पनवेलपर्यंत, कुठेतरी एक अशी साधी सोपी राईड करू. आणि माझ्यासोबत तेजस आहे, हा बघा हात दाखव तेजस, तेजसची गाडी आहे ही बघा. तर आम्ही दोघंच जण असेच जातोय, राईड करतो, बघतो काय आहे का. आणि असंच म्हणजे मूड झालाय तर चाय तर पियायचा आहे, चाय पिऊ तिकडे जाऊन. पाऊस असेल तर अजूनच मजा येईल आपल्याला. आणि आता आम्ही सध्या आहे बेलापूर रोडला, ऐरोली सोडून आम्ही पुढे आलोय आणि इथे बाजूला थांबलोय. इथे बघू शकता झाडी वगैरे. आणि इकडनं आता आम्ही जाऊया पुढे आणि बघूया काय सीन असेल तर मी तुम्हाला दाखवेल. असंच फक्त नॉर्मल डे आहे, याच्यामध्ये काय कुठला पॉईंट ऑफ व्ह्यू काहीच नाही की म्हणजे कुठे जायचंय काय जायचंय अजून काय पूर्णपणे ठरवलेलं नाहीये. फक्त असंच एक राईड, Sunday Ride म्हणून करावी म्हणून करतोय. तर असाच वैताग आलेला घरी बसून बसून, आणि सुट्टी असल्यावरती काय घरी बसून वैतागण्यापेक्षा आम्ही विचार केला की कुठेतरी राईड करूया. तर चला जाऊया, कुठेतरी जाऊया पण जाऊया आणि एक चहाची सुटकी मारूया.
वाह क्या एक्टिंग कर रहा है.
तर आता याचं हेल्मेट बघू कसं तोंड
बेटा, तुमसे ना हो पाएगा.
पूर्ण तोंड लागते. हा मागे बसलाय. तर आता चला जाऊया या ब्रिज चढून वरती आणि बघूया जर फ्लेमिंगो बघायला भेटले तर आपण फ्लेमिंगो बघू. तर पाऊस पडतोय असं वाटतंय, आता बारीक बारीक पाऊस यायला चालू झालाय. पाऊस पडला तर अजून मजा येईल, व्ह्यू बिव येईल जरा मजा. तर संडेला असंच राईड करायला भारी वाटतं. आणि बघा इथं फुल ढोल बिल वाजतायत, नाचा.
No desvíes la mirada.
पाऊस येतोय, पेट्रोल पंप खाली होता तिथेच, आपण वरतून आलो. कोणाच्या फुगेत रे? पाऊस पडतोय आता आणि आम्हाला पेट्रोल पण टाकायचं होतं, आम्ही वरतून आलोय. पाऊस जोरात यायला लागलाय. तेजस भिजते म्हणून आता बोलतोय रेनकोट घातला पाहिजे. आणि हा ब्रिज पण एवढा भला मोठा आहे की गाडी पळवायला लागेल आपल्याला. तर मित्रांनो संडेला राईड करणं म्हणजे खूप भारी अनुभव आहे, कारण का पाऊस आणि जी राईड त्यामध्ये खरीच खूप मजा आहे. मी तर रेनकोट घातलाय, तेजसने रेनकोट नाही घातलाय.
आणि आई शपथ धूळ उडवले पूर्ण डोळ्यात गेला माती होते. आणि या पावसात आता पूर्ण पावसाचं वातावरण आणि फुल मजा घेत आम्ही चाललोय. आणि हे हेल्मेट माझे एवढं छोटं होत आहे मला हेल्मेट हे की तेजस ते नवीन गाडीचं हेल्मेट आहे. मला तर वाटतं की ते लोक हेल्मेट देतातच कशाला असे बोगस क्वालिटीचे हेल्मेट. म्हणजे क्वालिटी तर स्टड्सचीच आहे पण साईज जाम बोगस दिले छोटी, त्यामुळे पूर्ण तोंडाच्या खाली म्हणजे तोंड माझी चीन आहे जी ती पूर्ण माझी हेल्मेटच्या खालती आहे. असं दाखव रे तेजस जरा, हे बघा चीन बघा, हा केलं की डायरेक्ट ओ ह्याच्या मागे चेन माझी ह्याच्या बाहेर आहे की तेजस पकड. पेट्रोल टाकलंय आता आणि पुढे जातोय, बघूया काय सीन असेल तर दाखवेल. पाऊस मागाशी आलेला जोरात. तर मित्रांनो आता आपण आहे जे एन पी टी रोडला आणि इकडनं पनवेलला पुढे जायला रस्ता आहे आणि लोणावळ्याला सुद्धा. तर आता आपल्याला इकडनं पुढून जाऊन एक लेफ्ट मारायचा आहे आणि लेफ्ट मारल्यावरती तिकडनं मग ते pandavkada जो वॉटरफॉल आहे तिकडे जाऊया. म्हणजे हा काय आजचा प्लॅन तर नव्हता, फक्त असं सहज फिरत फिरत आलोय तेजस आणि मी. आणि माझा एक प्लॅन चालू होता की सगळेजण मिळून एक दिवस राईड करायचे, तेजस वरून जायचं. हो. तर म्हणजे तुमच्याकडे पण कोणती पण गाडी असू द्या, की म्हणजे वन ट्वेंटी फाय सेगमेंटची असू द्या किंवा कोणत्या पण सेगमेंटची गाडी असू द्या, आपण एकत्र एक राईडचा प्लॅन करूया असं माझा विचार चालू होता. तुम्हाला कसं वाटतंय हा प्लॅन मला सांगा एकदा, म्हणजे मी तशी अरेंजमेंट वगैरे आपण करूया सगळं आणि एक मस्त संडेला सगळे सगळ्यांसोबत एक राईड करूया. तर चला भेटूया पुढे आणि असंच मी चालत राहील चालत राहील चालत राहील. चला भेटाही रहेगा भेटाही रहेगा असा डायलॉग मारत आपण पुढे जाऊया. आणि इथली हिरवळ बघू शकता कसली भारी आहे. तुझे हिरवळ दाखव, हिरवळ दाखव पब्लिकला. हा मस्त हिरवळ हिरवळ गार गार हिरवळ. आज तेजस माझा कॅमेरामॅन आहे आणि आपण जाऊया आणि मजा करूया फुल. असा सहज एक प्लॅन झालेला. तर इथे पण आपण नेहमीच बघतो की इकडे तो पगोडा आहे वरती.
आणि तुम्हाला जर पगोड्याची व्हिडिओ बघायची असेल तर आपली पण बघा. हे बघा इथं वरती पगोडा आहे, पण हा वाला पगोडा नाही केलाय आपण. आपण जो ग्लोबल विपसन पगोडा कुठला इथला उत्तन उत्तन जवळ आहे ना जो पुढे, तो वाला केलेला आहे. आणि तर चला आता आपण इकडनं जाऊ pandavkadaला आणि तिथले काही व्ह्यू असतील तर मी तुम्हाला दाखवतो, म्हणजे शक्य असेल तितकं. म्हणजे तिथे जाऊन बघतो आधी कसे काय तिथली सिच्युएशन आहे, त्यावरती आपण जाऊया. तर मित्रांनो या हायवेच्या इथनं तुम्ही जर टर्न मारून आलात तर ही आर बी आय कॉलनी आहे आणि तिकडनं आपल्याला जायचंय पुढे. तर इथे बघा सेक्टर लिहिले, सेक्टर चार पाच आठ. तर आपल्याला इकडनं जायचं आता सरळ जायचं, सरळ सरळ, आणि सरळ सरळ जाऊन परत एक आपल्याला लेफ्ट घ्यायचं आहे. तर लेफ्ट घेऊन नंतर मग परत आता ते इकडे पाणी उडणार आहे मला वाटतंय. पाय वर केले पाहिजे, पाय वर केलेत मस्त. आणि इथले मेट्रो स्टेशन मस्त बनवलं यांनी. तर मित्रांनो आम्ही एवढे लांब आलो आणि हा बघा हेल्मेट बघा कसा पाडला याने. नवीन हेल्मेटचे खपचे देतोय नवीन हेल्मेटला. आणि तर इथं आलोय आणि इथे आलो आणि नंतर आम्हाला समजलं की इकडे यांनी तर सगळं ट्रेकिंगचं वगैरे बंद केलं, परत वॉटरफॉलला जाण्याचं पण बंद केलं. तुम्हाला दाखवतो ते, तुम्ही बघा ते मोये मोये झालंय आमच्यासोबत. तर हे बघा इथे जाहीर सूचना केले की सतरा जून ते तीस सप्टेंबरपर्यंत हे पावसाळ्यात pandavkada, Chafewadi, Vanaswadi driving deck sector पाच, होळकॅम्प धरण, तळोजा हे सगळं बंद केलेलं आहे. तर आपला मोये मोये झालाय, आपण जाऊया. काय विषय आहे यार, आपल्या नशिबात नाही आहे काय चांगलं. तर चला, फक्त अशीच एक राईड होती. आणि हा बघा मोये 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 तांगड दुंदड गिंदड बंदड गिंदड तंदड तोये मोये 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 मोये. भाईला pandavkada बघायचा, पांडवकडाच्या इथेच झालाय तांडव झालाय आमच्यासोबत. आता आम्ही चाललोय घरी. चल. तर हे बघा इकडे pandavkadaला आलं की इकडे मागे असं हे एक कालव्यासारखं आहे, जे वरतून पाणी येतं ते सगळं जाण्यासाठी. हे बघा, आणि इकडे खूप सारी पब्लिक आहे. तिथे पाणी होतं जिथे तिथे पब्लिक बसले. पण आता यांनी बंद केल्यावरती म्हटल्यावरती कशाला जायचं उगाच आपलं. आणि हे बघा हे पाणी असं चाललंय आणि ते वरून सगळं ते पांडवकडाच्या ठिकाणून येते, तेव्हा तिकडे गर्दी दिसते. आणि हे सगळं बाजूचं असं वातावरण आहे, इथे बिल्डिंग वगैरे आहेत आणि इकडे एक छोटी चौकी आहे. पण आत्ता ह्या पावसाळ्यात मृत्यूंच्या घटना खूपच झाल्यात, त्यामुळे कदाचित बंद केलं असावं. पण केलंय ते आपल्या चांगल्यासाठीच केलंय.
जर जमलं तर मी परत नक्की येईल एकदा आणि जाऊ आपण वरती. आणि सध्या काय पाऊस पण नाही तर एवढी मजा नाही येणार. तर हे बघा आत्ता पाऊस आलाय, आता आपले निघायची वेळ असेल तसं बरोबर पाऊस आलाय, जाम शातीर आहे पाऊस. आता हे बघा. तर चला निघूया, भिजायला नको उगाच. आणि पाऊस आलाय आणि हा बघा यो यो म्हणताय रॅपर.
चला
जायचं की घरी जाऊया?
कुठं? चला.
घरी जाऊया बोलतो. चला आता घरी जाऊया. सहज ब्लॉग केला, आता चाय पिऊ आणि घरी जाऊ. तर चला जाऊया आता, निघूया घरी जाऊया. आता काय पाऊस आला तर चाय पिऊन घरी जाऊ फक्त.
तर इथे आम्ही गाडी थांबवले आणि आम्ही आता वडापाव खातोय. इथे दहा रुपयाला वडापाव आहे.
तर बघा इकडनं युटर्न मारायला आम्हाला किती लांब यायला लागतंय, जवळच्या जवळ युटर्न नाही. तर आता युटर्न मारायला आम्ही चाललोय घर का रस्ता पकडके. ट्राफिक पण आहे इकडे, राहून दे चालू. फ्लेमिंगो गँग. तर इकडनं युटर्न मारायचं आपल्याला.